तसेच टी आर सर, गडे साहेब, अण्णा, सिद्धार्थ भाऊ, भारतीताई, गोकुळ सेठ, पवार साहेब आणि हे सगळे मान्यवर, आपण सगळे मान्यवरच आहात, कोणी काही कमी नाही. तरी कोणाचं नाव राहिलं असेल क्षमा मागतो. दुसरी गोष्ट, आपल्याला मोर्चाचं नियोजन करायचं आहे आणि काहींचं म्हणणं आलं की आपण टी आर टी वर पण गेलं पाहिजे. तर मोर्चाच्या नियोजनासाठी ज्यांना वेळ आहे त्या लोकांनी वेळ द्या, स्वतः मोर्चाला उपस्थित राहा. ज्यांच्याकडे पैसा आहे पण येता येत नाही, वेळ येत नाही, तर ते बाकीच्या लोकांना मदत करा येण्यासाठी. कुणाकडे गाड्या आहेत, ट्रॅक्टर असेल, जीप असेल, ट्रक असेल, ज्या कुठल्या गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी आपण मोर्चासाठी द्यायच्या. का तर मोर्चा आपला एक दिवसाचा नसणार आहे. आपण मोर्चा घेऊन जाऊन परत तिथं उपोषणालाच बसणार आहे. जोपर्यंत आपल्याला आपलं जे कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीचा मुद्दा संपणार नाही तोपर्यंत आपण तिथून उठणार नाही. त्यामुळं जातानाच आपण आठ दहा दिवसाचं नियोजन करून प्रत्येकाने जायचंय. आपल्या आपल्या जेवणाची, राहण्याची सगळी व्यवस्था करायची, गाड्या बरोबर घ्यायच्या त्या. आता आज आपण इथं चर्चा केली, चर्चा करून आपण कुठल्याही कमिटीवर गेलेलो नाही, परंतु याच्यानंतर आणखी मिटिंग घेऊ, परत एक कोर कमिटी महाराष्ट्रातून बनवू आणि मग त्यांना वेगवेगळी काम आपण वाटून देऊया आणि त्या पद्धतीने सर्वजण नियोजन करू. पुढील मीटिंग मध्ये बाकीचं नियोजन होईल किंवा एखादी गुगल गुगल मीटिंग घेऊ आणि गुगल मीटिंग वरती आपण सर्व चर्चा करू. ज्या लोकांना आणखीन लोकांना कोणाला याच्यात सहभागी व्हायचे स्वतः की बाबा आम्हाला घ्या कमिटीमध्ये, आम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहे, अशा सर्व लोकांनी पर्सनली कॉन्टॅक्ट करा किंवा ग्रुपवरती सांगा की बाबा आमची सर्वांची इच्छा आहे, आपण किती पन्नास उद्या शंभर उद्या सर्वजण आपण एकत्र येऊ आणि ते सर्वजण मिळून पूर्ण महाराष्ट्राचं नियोजन करायचंय. तर आतापर्यंत आपण फक्त तालुका वाईज करतोय, जिल्हा वाईज करतोय, तर हे करण्यापेक्षा आपण सर्व महाराष्ट्रातून एकत्र आलो आणि एकच ताकद दाखवली तर ह्याच अधिवेशनात आपला सर्व मुद्दा निकाली निघेल. म्हणून त्या दृष्टीने आपलं हे नियोजन आहे. तर त्या नियोजनासाठी माझी सर्व बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे. आपल्याला जे मोर्चाचं नियोजन आहे त्याच्यावरती दोनच मिनिटात सगळं संपवतो, का तर वेळ आपल्या झालेला नाही. अध्यक्ष भाषण होणार आहे, अध्यक्ष त्यांच्या भाषणात बाकीचे मुद्दे वाटतील. फक्त मी आज आपले.